ए घालची डोक्यात. काय करती
स्वयंपाक करते, काय करू?
ते? काय करू मग ह्या पट्ट्याचं?
कायच काय जरा असला पट्टा हानी काय थोबाडावर उठी त्याला.
ह्यो पट्टा, ह्यो पट्टा. अगं तू तुला काय डोकं डोक्याचा भाग कमी का ग?
हा तुला डोक्याचा भाग कमी आहे का?
मी काय म्हणतोय, काही नाही, तुला काय त्यात भेटणार नाही काही?
हा काय म्हणतो? मला मी काही देणार नाही. हे बाकल्याचा जळतं लाकूडच घरी मस्त का
अगं पण तुला त्यात इन्व्हेस्टमेंट केल्याचे पैसे भेटणार आहेत ना.
काय पैसे भेटतो तुम्हाला, पैसा द्यायला लागलास.
बरं कमल मावशी, ही खसकले हे कुणाचं सांगा बरं.
हा तुमचंच आहे,
हा मग बघ बघ काय लागला काय म्हणते ते
तुम्ही तशीच आहे डगार.
तुमचंच आहे बाबा.
शानपणा करायचा नाही तसला माझ्यापाशी.
हा ही आई का डाकी नाही?
हो उठून जायचं.
बघा बाबा आता पुन्हा मी मी बोलल्यावर पुन्हा राग येतो तुम्हाला.
हो डाकिनच आहे.
हो नाही नाही, तू तुझी तुझी चूक काहीच नाही रे बाबा, म्हातारीची चूक आहे सगळी.
अरे बा अशी पकड घालून काय मस्तकात उठून ना टकोरा चिडू नको माझा आता.
मग काय तर नुसतं जन्म दिला की संपला विषय. काय बाकी ते पालन पोषण केलं त्याचं लहानाचं मोठं केलं की संपलं का?
अरे आता टकोरा चिडू नको माझा.
पट्ट्याने हानी ना कुठं काय.
हा
मी लय हानी लय फटके देईन तुला मी.
काहून
हा रोज उठून तुला तेच कसा धंदा आहे रे पार्टीच्या माणसावानी.
मी कायद्याने बी लढत मग मी
लड काय झाले काय कुठं लढायचं ती लढ जा नाही घेताला उठ त्याला.
विचार करून बोल.
हो सगळा विचार केला मी.
मी सुशिक्षित आहे, मी अनपढ नाही.
जा, तुझ्यापेक्षा मी जास्त शिकलेली.
काय नाही शिकलेली तू?
हा तुझ्या तुझ्या वकिलाला पाच वेळेस पाणी पाहिजे ना तुला सहा वेळेस.
अगं तर मग ही जी आहे का ही जागा, ही जागा आता रिकामीच आहे का नाही अशी बी?
हो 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 हाय ना रिकामी, मला कळत आहे ना.
ही तर काय उपयोग आहे का?
अरे तुझ्यापेक्षा मला जास्त मार्क येत, तू मला येड्यात काढू नको बाबा.
बरं ह्या जागे बरं ह्या जागेचं काय आता सध्या व्हॅल्युएशन किती माहिती का ह्या जागेचं?
ते किती असू जा, किती असू जा.
किती सध्या ही जागेचं व्हॅल्युएशन सहा लाख रुपये.
हा हाय.
आणि माझ्या डोक्यातला प्लॅन बघ, पाच सहा मजले बांधायचे,
हो तुझ्या डोक्यातला, अरे तुझ्या डोक्यातला लईच प्लॅन चांगला आहे ना. सगळ्या भादरात तुझ्यासारखा भारतात नाही.
सहावा मजला सहावा मजला तुला, खालचे पाच किरायाने, पन्नास हजार रुपये किराया येईन.
हा हो अरे स्वप्न बघतो का काय?
आणि तो रोज बी पिझ्झा बर्गर खाल्ला का तरी बी पैसे तुझे उरून राहते.
झोपीत बोलतो का घरात दारात? हा पिझ्झा खाणार कुठं काय नो खाणार निसतान न बंबुल्यावर नजर येड झवी कदर निघे त्याला उठ.
मी करतोय तुझ्यासाठी. आणि अगं बाई माझं सम
गावाचं नाव गिरवली रजू शिंदळकी शिंदळकी जिरवली. बास कर.
अगं माझं तुझ्या लक्षात ये ना सिस्टम काय नाही तुझ्या लक्षातच ये नाही.
आलं माझ्या सर लक्षात येत रे, मी बुद्धू नाही, मी बुद्धू नाही.
मला सांग, तू झोपीत बी असली
हा मी काय मी काय पेंट खजूर खाल्लेली नाही, ती मला नाही कळायला.
तो तू झोपीत बी राहिली का झोपीत बी तरी तुझे पैसे इन्कम वाढत राहा.
हो तुझी झोपीत राहू तू जागा राहू तू मला आता का नाही रोज येऊन हे असलं बायावनी घराने सांगत जाऊ नको. अरे मर्दासारखं हिंडकी गावात.
अगं बिझनेस माइंड आहे का नाही तुला काही?
कायचा बिझनेस हेंडन फेंड रे तुझा?
अगं बिझनेस माइंड जरा वापरा ना. का बराशीत खांद का बराशीत खांदाच्यात आयुष्यभर?
काय तर वापरायचं? पळी म्हणतात मला पळी. आता ही पळी म्हणते ह्याला पळी.
टकुऱ्या जर घातली ना तर दोन भांग करीन.
सॉफ्ट काम कराय करायचं का सॉफ्ट डोक्यानी.
हो, माझ्या डोक्यात माझ्या सगळा भेजा भरलेला आहे. मी इडी नाही, मी बुद्धू नाही.
जे
माझ्या संग डोकं लढवायचं नाही.
जो मजुरी मजूर करी मजुरी करतो का मजूर, त्याला पाचशे रुपये रोज भेटतो.
हा हम्म मला पाचशेची गरज नाही, मला फक्त तीनशेचीच गरज आहे मला.
अगं तीन लाख रुपये कमीची तू
मला नको तीन लाख रुपये. कुणाला द्यायचेत मला?
ते सगळा पैसा इन्व्हेस्ट करायचा पुन्हा.
कोण्या भाडव्याला द्यायचे तर पैसे मला? आ
बरं तुला द्यायचंय का नाही मा ह्यो पट्टा?
नाही द्यायचं, नाही द्यायचं. पोळपाटच मस्त का घालणार आता उठले हे बघ पोळपाट. हो
तू घाल बरं नुसतं डोक्यात,
माग बरं तू आता मला, माग बरं तू, माग ना, माग ना.
घाल घाल ना घाल ना डोक्यात.
थोबाड तोंडिया उठत उठत येतच तुम्ही.
ह्यो ह्यो पट्टा मा ह्यो पट्टा माझा आहे, मी घेणार आहे. हा कसं
हाय कर चप्पल, हाय कर तुला, हाय कर.
ए कसा देत नाही बघू तू.
हा?
त्यो घेतल्याशिवाय मी राहत नसतोय. बघू काय होणार ती. हा ए घालची डोक्यात.